सण, उत्सव आणि निवडणुकीच्या काळात समाजमाध्यमांवर आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्यांवर पोलिसांची विशेष नजर राहणार आहे. त्यासाठी अमरावतीत स्पेशल media मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आलं आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर निदर्शनाला आले असून त्याबाबत पोलिसांकडून कारवाई करण्यात येते आहे. सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये असं आवाहन पोलीस आयुक्त डॉक्टर नवीनचंद्र रेड्डी यांनी केलं आहे.
अमरावती शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची पोस्ट व्हायरल करू नये, ज्याच्यामुळे कोणत्याही व्यक्तीची, कोणत्याही पक्षाची, कोणत्याही राजकीय नेत्याची किंवा कोणत्याही धर्माचा आणि कुठल्याही धर्म, जात, पंथ यांचा अपमानकारक, बदनामीकारक कृत्य होईल किंवा आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं अश्लील पोस्टर, अश्लील बॅनर, अश्लील शिवीगाळ असणारे पोस्टर, अश्लील शिवीगाळ असणारे जे आहे बातमी असेल किंवा कोणतीही खोटी बातमी प्रचार करणे, खोट्या बातमीचा प्रसार करणे, व्हॉट्सॲप मेसेजेसवर त्याचा प्रसार करणे किंवा facebookवर, इंस्टाग्रामवर, YouTubeवर, एक्स हँडलवर प्रसार करणे आणि इतर सोशल मीडियावर प्रसार करणे हा जो आहे गुन्हा ठरू शकतो आणि अशा प्रकारचा गुन्हा कृत्य केल्यास त्याच्यावर गंभीर कायदेशीर अशी कारवाई करण्यात येईल. कुठल्याही प्रकारचं पोस्ट आणि चित्र, फोटो व्हायरल करताना किंवा आपल्या ग्रुपवर पोस्ट करताना त्याची खात्री करावी की याच्यामुळे कोणाचाही जो आहे बदनामी होणार नाही, कोणाचंही मन दुखवणार नाही. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशी काही आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, अन्यथा सायबर पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्त कार्यालय येथे तक्रार द्यावी. आमचे हेल्पलाईन नंबर डायल एकशे बारा आहे, या नंबरवर कॉल करावे किंवा सायबर हेल्पलाईन एकोणीसशे तीस आहे, या नंबरवर सुद्धा आपण कॉल करू शकता. आपण कॉल करावे आणि तात्काळ याच्यावर दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल आणि संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे परत एकदा आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर कोणीही व्हायरल करू नये. असे कृत्य करणाऱ्या सोशल media आमचं सायबर पोलीस स्टेशनद्वारे ऑनलाईन शोध घेणंसुद्धा सुरू आहे आणि असे व्यक्ती सापडल्यास त्यांच्यावर आम्हीसुद्धा डायरेक्ट कायदेशीर कारवाई करीत आहोत.